MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपसरपंच लक्ष्मण लबडे व विविध विकास कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन मोतीराम चिमणे साहेब तसेच चेअरमन बालाजी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य बालाजी पाटील व सचिन शिंदे यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व गावातील शिवभक्त उपस्थित होते. तसेच शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर व्याख्यान, मुलांची संगीत खुर्ची, डान्स, विविध कार्यक्रम रोज घेण्यात येत आहेत. MAHARASHTRA POLICE TIMESसाठी बिभीषण मिटकरी, चिवरी, तुळजापूर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.